नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मंडळी, काही दिवसांवर आषाढी एकादशी आलेली आहे, त्यासाठी उपवासाच्या पदार्थामध्ये आपण आज अगदी झटपट असे बटाट्याचे खमंग कुरकुरीत थालिपीठ बनवणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर इथे बटाट्याचे थालिपीठ बनवण्यासाठी दाखवल्याप्रमाणे तीन मध्यम आकाराचे बटाटे मी सोलून घेतलेले आहेत. जितक्या प्रमाणात तुम्हाला थालिपीठ हवं आहे तितक्या प्रमाणात बटाटे घेऊ शकता. आता एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये बटाटे किसून घेऊयात, म्हणजे किस काळा पडत नाही. आता हा किस आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि निथळून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर सुती कापड असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही निथळून घेऊ शकता. तर बघू शकता इथे व्यवस्थित दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे मी किस निथळून छान घेतलेला आहे. आता एका भांड्यामध्ये तो काढून घेतलेला आहे, त्यामध्ये आपण तिखटानुसार हिरवी मिरची, जिरे वाटून घालायचे. उपवासाला चालणारी जी वस्तू तुम्हाला नको आहे ती तुम्ही स्किप करू शकता. तर सोबत दोन चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट घातलेला आहे, दोन चमचे साबुदाण्याचे पीठ, यामुळे बाइंडिंग छान होतं. तर चवीनुसार मीठ घालून हे सर्व हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवा, जेव्हा थालीपीठ करायचं आहे तेव्हाच हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे, नाहीतर मीठ घातल्याने बटाट्याला पाणी सुटून थालीपीठ व्यवस्थित होत नाहीत आणि कुरकुरीतसुद्धा होत नाहीत. तवा गरम करून घेतलेला आहे. मध्यम आचेवरती गॅसची फ्लेम ठेवायची, तव्यावर तेल सोडून घ्यायचं आणि हातानेच हे मिश्रण छान असं गोलाकार पसरवून घ्यायचं. पातळ किंवा जास्त जाडसर न करता मध्यम आकारात हे थालीपीठ थापून घ्यायचं. त्यावरती बाजूने तेल सोडून दोन ते तीन मिनिटं छान झाकून वाफ आणावी. आता बघू शकता दोन ते तीन मिनिटांनी खालच्या बाजूने छान इथे खरपूस भाजल्यावर पलटी करून पुन्हा थोडे तेल सोडायचं, म्हणजे आपले हे थालीपीठ खरपूस आणि खमंग लागतात. तर इथे आपले बघू शकता उपवासाचे थालीपीठ तयार आहे. तुम्ही दही किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर गरमागरम सर्व करू शकता. तर आजची आपली उपवास स्पेशल बटाट्याचे खमंग कुरकुरीत असे थालीपीठ ही रेसिपी इथे रेडी झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली आहे कमेंटद्वारे मला नक्कीच सांगा.
अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी Prabhas Kitchen या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.